कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
मी अतुल टोके, निरीक्षक आरपीएफ चाळीसगाव, सर्व रेल्वे प्रवाशांना निवेदन करतो की रेल्वे प्रवासी जो स्टेशनवर येण्यासाठी ब्रिज बांधलेला आहे त्याचाच वापर करावा. ब्रिजवरूनच रेल्वे प्रवाशांनी येणं जाणं करावं व रेल्वे रूळ ओलांडून हा कुठल्याही प्लॅटफॉर्मवर येण्याचा प्रयत्न करू नये, कारण यामुळे रेल्वे प्रवाशांच्या जीविताला धोकाही उत्पन्न होऊ शकतो. कारण चाळीसगाव रेल्वे स्टेशनवर न थांबणाऱ्या गाड्या ज्या पास होतात, थ्रू पास होतात, त्या त्या गाड्यांपासून आपल्या म्हणजे संरक्षण करण्यासाठी रेल्वे प्रवाशांना जाहीर नम्र निवेदन आहे की रेल्वे ब्रिजचाच वापर करून प्लॅटफॉर्मवर यावं व प्लॅटफॉर्मवर उतरल्यानंतरही रेल्वे प्रवाशांनी रेल्वे ब्रिजचाच वापर करून बाहेर जावं. आणि चाळीसगाव आरपीएफला आता एक अभियान सुरू केलेलं आहे की जेही रेल्वे प्रवासी रेल्वे रूळ ओलांडून प्लॅटफॉर्मवर येणं जाणं करत असतील तर त्यांच्या विरुद्ध रेल्वे अधिनियमच्या अंतर्गत कारवाई करण्यात येईल.